106 का 7 कॅरेटची गाडी आली, ती चालू आहे भरायचं. हे बघा, कॅरेट एवढे मोठे भरलेत आम्ही इकडून. एवढेच जण होतो आम्ही त्यातनं. पण तो माझा साडू नाही का त्या व्हिडिओमध्ये जरा चुरूचुरू बोलणारा, त्यानं काही मदत केलीच नाही, पळून गेलता तो. मग आम्हीच भरलं मग एवढं दिसतंय काय? मला आता तुम्हाला वाटत असेल हा फक्त व्हिडिओज भरत बसलाय का काय आपला नेता दादा. नेता दादा बसला नाही, मी पण भरायचलोय. मान दुखायली वरती बघून बघून, असं मान आकडून जाते की. ते ते दोन पॅकर आहेत, ते दोन बसलेले आणि बाकीचे ते मग तो माझा मेवना आहे हा, हां, आणि ही सासू आहे, ती तुमची पूजा वहिनी, तो गुलाबी शर्टवर सासरा, त्या दोन आहेत त्या दुसऱ्या मेवण्याच्या बायका, म्हणजे पूजाच्या चुलत भावांच्या बायका त्या दोन्ही. आणि तो पलीकडं माझा एक साडू आहे आणि एक मेवणी, एवढे जण हावत बघा. 106-7 कॅरेटचं आणि लई मस्त एन्जॉय झाला, कारण की माझं बोलण्यामुळं कसं काम झालं ते समजून आलंच नाही. मी आता आलो पाणी प्यायला, इथं बसून पाणी प्यायलं. अवतार आहे खराब. चालू आहे दना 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 कटिंग. उरकत घेतलं. राहिलेत आणखीन 30 कॅरेट राहिलेत बघा. अन 2 वाजल्यात. मग काय चालू आहे. पूजा तिथून नाव केलं बघा, बघितलं का? ओळखू आली नसेल कोणती आहे ती. खुश आहे ती, कारण तिच्या मनासारखं वागलो ना आपण. काय नाही, मस्त मला पण आली मजा. असं पण दिवस घरी जाऊन बसणारच होतो म्हणा. बघा, सासरा हाक द्यायला उठा म्हणून. व्हिडिओ बघून पुन्हा स्टॉपच झाला. कल्याणचा दादा कुठं राहतोय? काही कमेंट आलत्या. कल्याणमध्येच राहतो आणि कुठं राहतो? रोहन आर्यन तिकडं लय लांब गेलते, ढाळं खात बसले होते. त्यांना द्राक्ष खाऊन आलाय कंटाळा. ए रोहन, त्रिशा कुठंच? काही कमेंट अशा आल्या, दादा तू कोणती भाषा बोलतोय? बंजारा आहे मी, बंजारा भाषेत बोलत होतो. काही म्हणजे आपापसात पण मराठीमध्ये बोललं की मग त्यांना काय वाटतंय, शायनिंग मारायला आहे का काय असं. मग त्यामुळं बंजारा भाषेत पण बोलावं लागतं. आणि काय नाही, मला भाषेचा कधी असं काही हे नाही वाटत. त्यांनी आता मला हाक द्यायलेत, त्यांच्या जवळ जातो. हे असे मोठे कॅरेट आहेत 20 किलोचे. माझा साडू निम्मत करून जाऊन झोप का वापस आताच दुखते आता म्हणायला लागला, काळजाजवळच दुखतंय. त्याला म्हणलं काळीज कुठं आहे? काळीज इथं दाखवतोय वरी, तिथं असतंय काळीज.
तोड तोड तोड. लय नखरा करून झोपून झोपून आलास. मोबाईल नको काढू. आर्यन, तुला सर्वांनी म्हटलं नो सॉरी, it's okay, म्हणजे जाऊ दे, दिलं सोडून असं. आता इकडं इकडं आहे या साईडला माल जरा दाट, त्यामुळे जरा भरायलेत म्हणा कॅरेट. रोहन, जास्त नको खाऊ, तुला मग लूज मोशन होईल हा.
स्लो मोशन होईल रे, लूज मोशन.
लूज मोशन म्हणतात वेड्या.
आम्ही स्लो मोशन म्हणू.
थोडा शिकला असता तू शाळा, तुला तेवढं काय बोलायचं कुठं ते तर समजलं नसतं का? इज्जत नाही काढत रे बाबा, तुला म्हणतोय थोडं शिकणं गरजेचं होतं असं. कुठं आहे अय हिरो? बस कर की, किती खातो. त्रिशा कुठं आहे? तू बोलतो ना, तुझ्या बोलण्याबाबतीत सगळ्यांच्या कमेंट येतात, व्यवस्थित बोलत जा, समजतंय? सॉरी म्हण, चल, से टू सॉरी. हा, उठा बशा काढ. आर्यननं काढल्या त्या व्हिडिओत, आर्यननं काढल्या तवा बघ, काढला नाही आर्यन? दाखव रे त्याला कसं काढायचं. सगळ्यांना म्हणावं सॉरी आत्या म्हण. हा चला दोघांनी, हा सॉरी आत्या म्हणावं. हा चालू कर. हा.
चुकलो होता मी म्हणून चुकलो होतो.
हा हा, कसं कसं? हा, चुकलो होतो मी म्हण. हा, त्रिशाला बघा तिकडं जाईल विहिरीकडं. आता मी काय कट करत नाही, आता बघतो गप निवांत.
आता का मग कट करतोय?
ए यार उठ की, ए यार उठ की. लाजतंय बरं का तो, तुम्हाला वाटत असेल हा असा का गप बसतो, लाजाळू आहे तो. माझं लग्न झालं तर तेव्हा हा एवढा होता, आर्यनच्या वयाचा. मार वया माई बाबा आवडा येतो कोण काय? अरे आवडा बारे आती बे काय मामा बोलीची. आपण ये आठ तो, ये आठ तो.
8 वर्ष.
हा.
ऑटो लागो. मन 11 चालूच.
हा, माझ्या लग्नात हा याच्या एवढा होता, सेम माझ्या आर्यन एवढा वयानं. म्हणजे आर्यन बारका आहे, रोहन मोठा आहे, पण तोच बारका दिसतोय ना.
मला 11 चालू.
कितवा?
11वा.
10वा. पूजाचं सांगतो बरं का, तुमच्या वहिनीचं काम कसं आहे. काय करते उग, तोडत तर नाही, करत तर नाही, उग हातातच येते. आता माझं असंच आहे नेताचं, तुम्हाला बघून असं बघत बसणार आहे व्हिडिओ भरत मी. करा कट तुम्ही, लय केलंय तेव्हा मी. नेता उठरा, नेता उठरा. अरे न वत अंग जाणलं आचो खायला. त्यांना कॅरेटमध्ये टाकलेलं चव लागायला. ह्या मामाला पण व्हायरल करू, पॅकरवाल्या चांगलं काम करतंय म्हणून. जाऊ द्या.
संपलं आता, थोडे राहिले ते. स्टॉप करू आबे. हां, मला म्हणतात भास्कर चल चल कटिंग कर. आता इथं माझी आहे उंची जास्त आणि हे लेटर आहे बारकं, कसं तोडू? म्हणजे तेव्हा मी म्हणलं होतं ना लय हाईट आहे, असं वरती मान दुखायली, आता हाईट झाली कमी. मग त्याने म्हणते तू आता असा बहाणा पकडायला का? जाऊ द्या, करतो मग कट. असू द्या, तुमचं प्रेम असंच, तुमच्या सर्वांचं ऐकूनच मी कट करायलोय बरं का. खुश, सगळेच खुश, मुगांबा खुश व्हा. आई फक्त तर सुरुवात.